राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांचे जंगी स्वागत. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघामधून भरपूर मताधिक्याने विजयी झालेले उमेदवार माननीय नामदार श्री मकरंद पाटील यांनी नागपूर येथे महाराष्ट्र मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ घेतल्यानंतर हिवाळी अधिवेशन झाल्यानंतर वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी व महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री माननीय श्री मकरंद पाटील यांचे महाबळेश्वरमध्ये जंगी स्वागत करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मंत्री यांच्या हस्ते देवीच्या मूर्ती पुष्पहार अर्पण करून तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केल्यानंतर त्यांचे स्वागताच्या निमित्ताने राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना मित्र पक्षाच्या पदाधिकारी यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक ते सुभाष चौक या मार्गावर भव्य सहवाद्यासह स्वागत रॅली काढण्यात आली. यानंतर सुभाष चौक येथे मंत्री महोदय यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी फुलांची सुद्धा उधळण करण्यात आली. यावेळी महाबळेश्वरमधील बँक, पतसंस्था, टॅक्सी युनियन, विविध संघटना, महाबळेश्वर द युवा ग्रामीण पत्रकार संघ, मराठी पत्रकार संघ यांच्या वतीने सुद्धा त्यांचा सत्कार करण्यात आला.
स्वागत होत आहे. या ठिकाणी मकरंद ठिकाणी पोहोचत आहेत. कॅबिनेट मंत्री मदत व पुनर्वसन यांचं या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री तसेच आपल्या सर्वांचे लाडके नेते. 2 मिनिटं गडबड करू नका. आपल्या सर्वांचे लाडके
मकरंद
कॅबिनेट मंत्री मदत व पुनर्वसन विभाग यांचं नुकतंच या ठिकाणी महाबळेश्वर शहरामध्ये जल्लोषात आगमन झालेलं आहे. आपण सर्व त्यांचा सत्कार करण्यासाठी उत्सुक आहात, आतुर आहात. सर्वांचा सत्कार या ठिकाणी आबा स्वीकारणार आहेत, तरी कृपया आपण थोडा वेळ द्यावा. प्रथमतः राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाबळेश्वर शहर यांच्या वतीने या ठिकाणी सत्कार होत आहे. आबांनी या सत्काराचा स्वीकार करावा. यानंतर महिला मंडळ कृपया.
महिला महिला वर्ग, कृपया आपण वरती येऊ, महिला
मकरंद सुनील लक्ष्मणराव जाधव पाटील.
माजी नगराध्यक्ष या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व सन्माननीय प्रकाश पाटील असतील या ठिकाणी, संदीप भाऊ आहेत, सर्वच सन्माननीय या ठिकाणी सत्कार करीत आहेत. आपण त्याचा स्वीकार करावा. महाबळेश्वर शहर यांनी या ठिकाणी सत्कारासाठी पुढे यायचं आहे. त्यानंतर शिवसेना शहर, महाबळेश्वर शहर शिवसेना,
राष्ट्रवादीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, खाली जायचंय. भारतीय जनता पार्टी महाबळेश्वर शहरच्या वतीनं तसेच तालुक्याच्या वतीनं आबांचा या ठिकाणी सत्कार होतोय.
यानंतर 2 मिनिटं फक्त डीजे आवाज इकडे येत नाही. डीजे आपण उत्साहित आहोत सगळेजण. ज्यांचा सत्कार झालेला आहे त्यांनी कृपया खाली यावं. यानंतर ज्यांचा सत्कार करून झालेला आहे त्यांनी खाली यावं प्लीज.